जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत पंजाबमधील कांद्याचे बाजारभाव 15 जानेवारी 2019 पाहूया सविस्तरपणे. अमृतसरमधील अजनाला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.750 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 900 रुपये, कमीत कमी 700 रुपये. पश्चिम बंगालच्याच अमृतसर गेहारी जंडियाला मंडी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1500, कमीत कमी 1500. अमृतसर मेहता येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.500 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700, कमीत कमी 700. अमृतसर रया येथील बाजारभाव आहेत. आवक आहे 1.400 टनची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 1000, कमीत कमी 800 रुपये. बठिंडा रामपूर फुल येथील बाजारभाव आहेत. आवक आहे 3.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 900 रुपये, कमीत कमी 600 रुपये. फतेहगड बरसी पथना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1.800 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1400 रुपये, कमीत कमी 1200 रुपये. फतेहगड सरहिंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 9.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1200, कमीत कमी 900 रुपये. जलालाबाद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 5 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 900, कमीत कमी 700. फिरोजपूर शहर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 21.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000 रुपये, कमीत कमी 600 रुपये. फिरोजपूर जिरा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1.700 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1800, कमीत कमी 1200. गुरदासपूर धारीवाल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.750 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1600, कमीत कमी 1300. गुरदासपूर दीनानगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 850 रुपये. गुरदासपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 25 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 900 रुपये. होशियारपूर दसुया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 800 रुपये. पंजाब होशियारपूर मुकेरियन येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.300 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1700, कमीत कमी 1200 रुपये. लुधियाना जागृती येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1100, कमीत कमी 900 रुपये. धरमकोट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1.450 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 1000. मोगा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 54.700 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1400, कमीत कमी 1000 रुपये. मोहाली बानूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.200 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1100, कमीत कमी 900 रुपये. बानूर येथील बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव 1100, कमीत कमी 900 रुपये.
मोहाली खारार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 12 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1100, कमीत कमी 900 रुपये. कुर्ली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1200, कमीत कमी 1100. मुंजार बरीवाल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.200 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 800 रुपये. गिद्द बारा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4.500 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1400, कमीत कमी 1200 रुपये. मालाऊट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1000, कमीत कमी 700. पंजाब नवीन शहर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 1500, कमीत कमी 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो. असेच शेतमालाचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.